रामटेक विधानसभा क्षेत्रातील जनतेने आणि विशेषतः रामटेकच्या शिवसैनिकांनी आमदार आशिष जयस्वाल यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान देण्याची मागणी केली आहे. काही दिवसांपूर्वीच देवलापार येथे झालेल्या सभेमध्ये एकनाथ शिंदे यांनी आमदार आशिष जयस्वाल यांना मंत्री करण्याची ग्वाही दिली होती. आता दिलेला शब्द पाळावा आणि आमदार आशिष जयस्वाल यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान देण्याची मागणी शिवसेनेचे माजी नगर परिषद सभापती बिकेंद्र महाजन यांच्यासह रामटेक, पारशिवनी, कन्हान, देवलापार येथील मतदारांसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली आहे. आमदार आशिष जयस्वाल यांची राजकीय कारकीर्द पाहता ते एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्रामध्ये गाजलेले आहेत. याआधीही ते चारदा शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आणि एकदा अपक्ष म्हणून निवडून आले आहेत. विधानसभेत पाचव्यांदा ते प्रतिनिधित्व करीत आहेत. तेव्हा आमदार आशिष जयस्वाल हे एक प्रभावी आमदार असल्याने तसेच महाराष्ट्रामध्ये पालकमंत्री पांधन रस्त्याचे शिल्पकार तसेच रामटेक मतदारसंघात लाडकी बहीण योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी त्यांनी केली आहे. त्यांनी आजवर केलेल्या याच कार्याची जाण ठेवत मतदारांनी ही मागणी लावून धरली आहे. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, रामटेक.